नमस्कार मंडळी, या आधीच्या भागांमध्ये आपण भगवद्गीतेचे सोळा अध्याय पाहिले, त्यातील सर्व श्लोकांचे अर्थासह वाचन केले. आजपासून आपण सतरावा अध्याय पाहूया. त्यामध्ये एकूण अठ्ठावीस श्लोक आहेत मंडळी. अध्यायाचं नाव आहे श्रद्धात्रय विभाग योग, म्हणजेच श्रद्धेचे तीन प्रकार. अर्जुन उवाच, ये शास्त्रविधिमुत्सृज्य यजन्ते श्रद्धयान्विताः तेषां निष्ठा तु का कृष्ण सत्त्वमाहो रजस्तमः. अर्जुनाने पृच्छा केली, हे कृष्ण, जे शास्त्रविधींचे पालन न करता स्वतःच्या धारणेनुसार पूजन करतात त्यांची काय अवस्था असते? ते सत्वगुणी, रजोगुणी की तमोगुणी असतात? श्री भगवानुवाच, त्रिविधा भवति श्रद्धा देहिनां सा स्वभावजा सात्विकी राजसी चैव तामसी चेति तां शृणु. श्री भगवान म्हणाले, देहधारी जीवाने प्राप्त केलेल्या प्राकृतिक गुणांनुसार मनुष्यांची श्रद्धा सात्विकी, राजसी आणि तामसी अशी तीन प्रकारची असते. याविषयी आता माझ्याकडून ऐक. सत्वानुरूपा सर्वस्य श्रद्धा भवति भारत श्रद्धामयोऽयं पुरुषो योऽश्रद्धः स एव सः. हे भारता, विविध प्राकृतिक गुणांच्या अंतर्गत मनुष्याच्या जीवनास अनुरूप अशी विशिष्ट प्रकारची श्रद्धा त्याला प्राप्त होते. जीवाने प्राप्त केलेल्या गुणांनुसार तो विशिष्ट प्रकारच्या श्रद्धेने युक्त असल्याचे म्हटले जाते. यजन्ते सात्विका देवान्य अक्षर रक्षांसी राजसाः प्रेतान् भूतगणांश्चान्ये यजन्ते तामसा जनाः. सात्विक मनुष्य देवतांचे पूजन करतात, राजसिक मनुष्य राक्षसांचे पूजन करतात आणि तामसिक मनुष्य भूतप्रेतांचे पूजन करतात. अशास्त्रविहितं घोरं तप्यन्ते ये तपोजनाः दंभाहंकारसंयुक्ताः कामरागबलान्विताः कर्षयन्ताः शरीरस्थं भूतग्रामं चेतसः मां चैवान्तः शरीरस्थं तान विद्धि आसुरनिश्चयान. जे लोक दंभ आणि अहंकाराने प्रवृत्त होऊन शास्त्रसंमत नसलेली आणि उग्र आणि कठोर तपस्या करतात, जे काम आणि आसक्तीने झपाटलेले असतात, जे मूर्ख असतात आणि शरीराच्या भौतिक तत्वांना तसेच अंतर्यामी परमात्म्यालाही कष्ट पोहोचवितात, त्यांना असुर म्हटले जाते. आहारस्त्वपि सर्वस्य त्रिविधो भवति प्रियः यज्ञः तपः तथा दानं तेषां भेदम् इमं शृणु. प्रत्येक व्यक्तीला आवडणारा आहारही प्रकृतीच्या तीन त्रिगुणांनुसार तीन प्रकारचा असतो. याप्रमाणे यज्ञ, तप आणि दान यांचेही तीन प्रकार असतात. आता मी तुला त्यांच्यातले भेद सांगतो, ते ऐक. आयुः सत्त्वबला आरोग्य सुखप्रीतिविवर्धनाः रस्याः स्निग्धाः स्थिरा हृदा आहाराः सात्विकप्रियाः. सत्वगुणी मनुष्यांना प्रिय असणारा आहार त्यांचे आयुष्य वृद्धिंगत करतो, जीवनशुद्धी करतो आणि बळ, आरोग्य, सुख तथा संतोष प्रदान करतो. असा आहार रसयुक्त, स्निग्ध, पौष्टिक आणि हृदयाला संतुष्ट करणारा असतो. कटु अम्ल लवण अति उष्ण तीक्ष्ण रुक्ष विदाहिनः आहारा राजसेष्ठा दुःख शोकामयप्रदाः. रजोगुणी मनुष्यांना अत्यंत कडू, आंबट, खारट, उष्ण, तिखट, शुष्क आणि दाहकारक आहार प्रिय असतो. असा आहार दुःख, शोक आणि व्याधी निर्माण होण्यास कारणीभूत असतो. यातयाम यातयामं गतरसं पूतिपर्युषितं च यत् उच्छिष्टमपि चामेध्यं भोजनं तामसप्रियम्. तीन तासांपेक्षा अधिक काळापूर्वी शिजवलेले, बेचव, नासलेले, दुर्गंधीयुक्त, उष्टे आणि अपवित्र पदार्थांनी युक्त असे भोजन तमोगुणी लोकांना प्रिय असते. अफल आकांक्षिभिः यज्ञो विधिनिष्ठो य युज्यते यष्टव्यम एव इति मनः समाधाय सः सात्विकः. फळाची आकांक्षा न करणारे पुरुष आपले कर्तव्य म्हणून शास्त्रविधीनुसार जो यज्ञ करतात तो सात्विक यज्ञ होय. अभिसंधाय तु फलं दंभार्थमपि चैव यत् युज्यते भरतश्रेष्ठ तं यज्ञं विद्धि राजसम्. परंतु हे भरतश्रेष्ठा, दंभार्थ किंवा भौतिक लाभप्राप्त्यर्थ जो यज्ञ केला जातो तो राजसिक यज्ञ असल्याचे जाण.
विधिहीनम अनुष्ठानम मंत्रहीनम दक्षिणम श्रद्धाविरहितम यज्ञम तामसम परिचक्षते. शास्त्रविधींची उपेक्षा करून, प्रसाद वितरित केल्यावाचून, मंत्रोच्चारण न करता, उपाध्यायांना दक्षिणा न देता आणि श्रद्धारहित असा जो यज्ञ केला जातो तो यज्ञ तामसिक मानला जातो. देवद्विजगुरुप्राज्ञ पूजनम शौचमार्जवम ब्रह्मचर्यम अहिंसा च शारीरम तप उच्यते. भगवंत, ब्राह्मण, आध्यात्मिक गुरु आणि मातापित्यांसारख्या ज्येष्ठ व्यक्तींची पूजा करणे तसेच पावित्र्य, सरळपणा, ब्रह्मचर्य आणि अहिंसा यांना शारीरिक तप म्हटले जाते. याबरोबरच सतराव्या अध्यायाचे चौदा श्लोक पूर्ण झाले आहेत मंडळी. ओम नमो भगवते वासुदेवाय.